नमस्कार, मी Adv. Bhagyashri Bhosale. आजच्या लेक्चरमध्ये आपण कायदा म्हणजे काय, कायद्याची अर्थ आणि व्याख्या, त्याचबरोबर कायद्याचे प्रकार याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. कायदा हा शब्द ट्युटोनिक शब्दापासून आला आहे. या आधारावर कायद्याचे आचरण आणि मानवी संबंधाचे एक निश्चित नियम म्हणून परिभाषित केले जाऊ शकते. याचा अर्थ असा आहे की समान आचरण नियम जो राज्यातील सर्व लोकांना समान लागू आहे. कायदा राज्यातील मानवी क्रियाकलापांच्या सामान्य अटी निर्धारित करतो आणि त्याचे नियमन करतो. ऑस्टिनच्या मते कायदा ही सार्वभौमांची आज्ञा आहे. कनिष्ठ आणि वरिष्ठ कायद्यापेक्षा वरिष्ठांची आज्ञा ही कायद्याच्या मागे आवश्यक असणारी मंजुरी आहे असं ऑस्टिनने सांगितलेलं आहे. त्यानंतर हॉलंड याच्या मते कायदा म्हणजे सार्वभौम राजकीय प्राधिकरणाद्वारे लागू केलेल्या बाह्यवर्तनाचे नियमन म्हणजेच कायदा आहे असं हॉलंडने सांगितलेलं आहे. साध्या शब्दात जर सांगायचं झालं तर कायदा हा एक वर्तनाचा निश्चित नियम आहे ज्यास राज्याच्या सार्वभौम शक्तीचा पाठिंबा आहे. हा समाजातील मानवी आचरणाचा सामान्य नियम आहे जो सरकारद्वारे बनवला जातो आणि लागू केला जातो. प्रत्येक कायदा हा एक बंधनकारक आणि अधिकृत नियम किंवा मूल्य किंवा निर्णय असतो. त्याचे उल्लंघन करणाऱ्यास राज्य दंड करतो किंवा शिक्षा सुनावतो. कायदा हा राज्यातील मानवी वर्तनाचा सामान्य नियम आहे. हे राज्यातील सर्व लोकांना लागू होतो. कायदा निश्चित आहे आणि तो राज्याची असलेली इच्छाशक्ती आहे. हा नियम सरकारने बनवलेला आहे आणि अंमलात देखील आणण्याचं काम हे सरकारने म्हणजेच राज्याने केलेलं आहे. राज्य नेहमी कायद्याद्वारे कार्य करते. राज्य सरकार कायदे करतात आणि अंमलात आणतात. कायद्याने सर्व लोकांसाठी बंधनकारक आणि अधिकृत मूल्ये किंवा निर्णय किंवा नियम तयार केलेले असतात आणि त्याची अंमलबजावणी करणं किंवा त्याचे पालन करणं हे प्रत्येक व्यक्तीचं किंवा नागरिकाचं कर्तव्य असतं. राज्याचे सार्वभौम हा कायद्याचा आधार असतो आणि त्याच्या बंधनकारक चारित्र्याचा कायद्याच्या पाठीशी राज्याच्या सक्तीची शक्ती. कायद्याचे उल्लंघन केल्याबद्दल नेहमीच शिक्षेची तरतूद असते. लोकांना शांतता, संरक्षण आणि सुरक्षितता पुरवणे आणि त्यांच्या सर्वांगीण विकासाची परिस्थिती सुनिश्चित करणे हा कायद्याचा उद्देश आहे. कायदा लोकांच्या हक्क आणि स्वातंत्र्यांना देखील संरक्षण प्रदान करतो. लोकांमधील सर्व विवादांचे स्पष्टीकरण राज्याच्या कायद्याच्या स्पष्टीकरण आणि अनुप्रयोगाच्या आधारे कोर्ट करत असते. कायद्याचा नियम असा आहे की कायद्यापुढे समानता आणि कोणत्याही भेदभावाशिवाय सर्वांना कायद्याचे समान संरक्षण ही आधुनिक कायदेशीर व्यवस्था आणि उदारमतवादी लोकशाही राज्याची ठळक वैशिष्ट्ये आहेत.
अशा प्रकारे कायदा म्हणजेच सार्वजनिक वर्तणुकीचे नियम, निर्णय, मूल्य असे आपण म्हणू शकतो. त्यानंतर कायद्याचे वेगवेगळे जे प्रकार आहेत त्याबद्दल आपण समजून घेऊया. कायद्याचे अनेक प्रकार आहेत, तर त्यामध्ये सर्वप्रथम आहे नैसर्गिक कायदा. यालाच दैवी कायदा असं देखील म्हटलं जातं. ग्रीक, रोमन, ख्रिश्चन पिरियड, मध्ययुग आणि आधुनिक युगावर जर युगामधील जर नैसर्गिक कायद्याची जी व्यापकता आहे त्याबद्दल जर आपण विचार केला तर याची जी सुरुवात आहे किंवा या संकल्पनेची जी सुरुवात आहे तर ग्रीस आणि रोमन काळात झाली. त्या काळात एक अशा शक्तीचा कायदा होता जो निसर्ग निर्मित कायदा किंवा दैवी कायदा असे म्हटले जाते. ही सर्वमान्य शक्ती देवाची शक्ती आहे असे समजले जायचे. निसर्गाचे मानवीकरण केले गेले. नैसर्गिक कायद्याच्या प्रमुख उल्लेखनीय विशेषता या गोष्टीमध्ये दिसते की तो कायदा देश व काळामध्ये बाधित समजला जात नाही. या गोष्टीत अटूट विश्वास होता की या कायद्यामध्ये शाश्वतता आहे. सर्व स्थान व सर्व वेळी हा कायदा लागू आहे. हा कायदा कोणत्याही एका देशाच्या सीमामध्ये बांधला गेला नाही, तर हा विश्वव्यापी कायदा आहे असं समजलं जायचं. म्हणजे थोडक्यामध्ये की निसर्गाचा नियम आहे, दैवी नियम आहेत, तर त्यालाच नैसर्गिक कायदा असं म्हटलं गेलं. त्यानंतर कायद्याचा जो दुसरा प्रकार आहे तर त्याला नैतिक कायदा असं म्हणतात. हा जर खऱ्या अर्थाने पाहिला तर नैसर्गिक कायदा हा नैतिक कायदा हा नैसर्गिक कायद्याचाच एक भाग समजला जातो. याने समाजामध्ये आदर्श व नैतिकतेची भावना स्थापन करून व उभारण्याची नैतिकता समाजामध्ये स्थापन करण्याची प्रेरणा मिळते. जसे आदर्शपूर्ण आचरण, आचरणामध्ये इमानदारी, निष्कपटता, पारस्परिक सद्भाव, नैतिक व न्यायपूर्ण सिद्धांताचा समावेश व पालन इत्यादीचा नैतिक कायद्यामध्ये समावेश होतो. अशा आचरणाने देशामध्ये सुख शांती कायम राहण्याचा संभव आहे. याचबरोबर समाजाच्या विकासाला देखील या नैतिक कायद्यामुळे गती मिळणार आहे. गुन्हे अनेक प्रकारचे असतात. याचा आधार व स्रोत अलौकिक मानले जातात. म्हणजे देवच त्याचा स्रोत आहे किंवा निसर्गच त्याचा स्रोत आहे असं मानलं जातं. याच कारणाने बदलावासाठी राज्य समादेश किंवा अनुशास्तीची गरज नाही पडत. दैवी भय यामागे काम करत असते. सर्वसाधारण अशी धारणा आहे की नैतिक कायद्याच्या मदतीने स्वर्गलोकामध्ये मोक्ष प्राप्त केले जाऊ शकते, अशी जी पूर्वीची संकल्पना होती. त्यानंतर दुसरा पुढचा जो कायद्याचा प्रकार आहे तो राष्ट्रीय कायदा.
राष्ट्रीय कायदा म्हणजे नियमांची मुख्य संस्था जी समाजातील लोकांच्या कृतीचे नियमन करते आणि त्याला राज्याच्या शक्तीचा अधिक किंवा अधिकाराचा पाठिंबा आहे. त्यानंतर कायद्याचा जो दुसरा प्रकार, पुढचा प्रकार आहे तो आंतरराष्ट्रीय कायदा. आंतरराष्ट्रीय कायदा म्हणजेच आंतरराष्ट्रीय संबंधांमधील राज्याच्या वर्तनाचे मार्गदर्शन आणि नियमांचे मुख्य भाग या ठिकाणी आंतरराष्ट्रीय कायद्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहे. आंतरराष्ट्रीय लोकांच्या कायद्यातील आंतरराष्ट्रीय कायद्यामधील ज्या काही मूल्ये आहेत किंवा जे नियम आहेत ती राज्य पाळतात आणि त्यांच्या इच्छेने आणि संमतीने याला पाठिंबा मिळत असतो. राष्ट्रीय कायदा हा एक कायदा आहे ज्याद्वारे लोक राज्य शासित करतात, हे अनेक प्रकारांमध्ये लागू केले जाते. तर राष्ट्रीय कायद्याचे अनेक प्रकार पडतात किंवा पैलू पडतात. त्याच्यामध्ये सर्वप्रथम आहे घटनात्मक कायदा. घटनात्मक कायदा हा देशाचा सर्वोच्च कायदा आहे. हे राज्यघटनेमध्ये लिहिलेले आहे. घटनात्मक कायद्यानुसार सरकारच्या तीन अवयवांचे संघटन, अधिकार, कार्य आणि आंतरसंबंध ठरवले जातात. हे लोक आणि सरकारमधील संबंध तसेच नागरिकांचे हक्क, स्वातंत्र्य आणि कर्तव्य हे देखील घटनात्मक कायद्यामध्ये समाविष्ट असतात. या संदर्भातला जो कायदा आहे तो त्या दृष्टीने राज्यातील सर्व कायदेशीर रचना हे घटनात्मक कायदा म्हणजेच राज्यघटनेने दिलेल्या अधिकारांच्या आधारे केले जातात. त्यामुळे कायद्यामध्ये सर्वप्रथम घटनात्मक कायदा हा सर्व कायद्यांचा पाया आहे असं देखील म्हटलं जातं. त्यानंतर पुढचा जो कायद्याचा प्रकार आहे तो सामान्य कायदा. याला राष्ट्रीय कायदा किंवा महानगरपालिका कायदा असे देखील म्हणतात. हे सरकारने म्हणजेच विधिमंडळाने बनवलेले असतात आणि लोकांचे आचार, विचार, वर्तन आणि आचार, वर्तन आणि जी काही वागण्याची पद्धत आहे तर हे नियमित करते. हे नागरिक आणि त्यांची समाजातील संघटना, संस्था, गट आणि यांच्यातील जे संबंध आहेत तर हे नियमित करते. विधिमंडळ कायदे बनवते, कार्यकारी मंडळ त्याची अंमलबजावणी करते आणि न्यायपालिका त्याचा अर्थ लावते आणि विशिष्ट प्रकरणांमध्ये ते कायदे लागू केले जातात. तर त्याला सामान्य कायदा असे म्हटले जाते. आता परत सामान्य कायद्याचे दोन वेगवेगळे भाग पडतात. एक आहे खाजगी कायदा आणि दुसरा आहे सार्वजनिक कायदा. खाजगी कायदा व्यक्तीमधील संबंधाचे नियमन करतो. हे समाजातील व्यक्तीचे आचरण आणि इतर व्यक्तीशी त्याची असलेली वर्तणूक या संबंधातले नियम ठरवून दिले जातात. हे त्यांच्या हक्कांच्या उपभोगांची हमी देतात. या कायद्याद्वारे राज्य कोणत्याही दोन व्यक्ती किंवा दोन गटांमधील वादांचे मध्यस्थ म्हणून या ठिकाणी काम करते. त्यानंतर जो दुसरा प्रकार आहे सामान्य कायद्याचा तो सार्वजनिक कायदा. राज्य आणि व्यक्ती यांच्यातील संबंधांवर नियंत्रण ठेवणारा किंवा यांचे वर्तणुकीचे नियम ठरवणारा कायदा म्हणजेच हा सार्वजनिक कायदा आहे. हे समाजाच्या वतीने राज्यात बनवलेले आणि अंमलात आणलेले कायदे हे यांचा समावेश हा सार्वजनिक कायद्यामध्ये केला जातो. त्यानंतर सार्वजनिक कायद्याचे परत दोन भाग पडतात. एक आहे सामान्य कायदा, प्रशासकीय कायदा. सामान्य कायद्यामध्ये परत हे खाजगी म्हणजे नागरिक आणि राज्य यांच्यातील संबंध याबद्दल भाष्य करते. सर्वसाधारण सार्वजनिक कायदा सर्व नागरिकांना त्यांच्या राज्याशी संबंधित लागू आहे. त्यानंतर कायद्याचा पुढचा जो प्रकार आहे तो प्रशासकीय कायदा. त्यामध्ये राज्यघटनेने सरकारच्या सर्व अवयवांना नियुक्त केलेल्या घटनात्मक अधिकाराचा वापर करण्याचे नियम ठरवलेले आहेत. हे नागरी सेवक आणि लोक यांच्यातील संबंधांवर देखील शासन करते आणि नागरी सेवक आणि राज्य यांच्यातील संबंध याबद्दल देखील या ठिकाणी नियमन केले जाते. फ्रान्ससारख्या काही राज्यामध्ये प्रशासकीय कायदा हा प्रशासकीय न्यायालय आणि सामान्य कायदा हा सामान्य न्यायालयाद्वारे चालवला जातो. तथापि भारत, ब्रिटन आणि UAE सारख्या देशांमध्ये समान न्यायालय, सामान्य कायदा आणि प्रशासकीय कायदा हे चालवण्याचं काम आहे ते एकच न्यायालय करतात. त्यानंतर पुढचा जो कायद्याचा प्रकार आहे तो प्रथागत कायदा. हे नावावरूनच आपल्याला समजतं की प्रथागत कायदा याचा अर्थ काय आहे. समाजामध्ये चालणाऱ्या ज्या रूढी परंपरा आहेत तर त्या स्वरूपामध्ये त्यांचा व्यवहारामध्ये उपयोग केला जातो. हेच मानून हा कायदा आहे असं मानलं जातं आणि त्या प्रथांचं पालन लोक प्रथमतः कर्तव्य म्हणून करत असतात. व्यवहारामध्ये त्याचा स्वीकार करतात व त्याचं अनुसरण, आचरण आणि पारस्परिक व्यवहार करताना त्याचं देखील लक्षात घेतात आणि त्यानुसार आचरण करतात. याचा ऐतिहासिक आधार सुदृढ होतो, कारण प्रथा व रूढी व परंपरा या काही एका दिवसामध्ये बनत नाहीत, त्याला मोठा कालावधी लागतो. प्रथा व रूढी स्मरणातील असतात. वेगवेगळ्या समाज व वेगवेगळ्या देशामध्ये आपापली प्रथा व परंपरा असते, त्यामुळे सर्वांमध्ये एकरूपता नसते, त्यांच्यात समानता सापडणे अवघड असते. वास्तवात पाहिले तर संसद किंवा विधानमंडळाद्वारे निर्माण केलेला कायदा नसल्यामुळे प्रथागत कायदा हा मूळ स्वरूपात जर बघितलं तर हा कायदा नसतो. त्याचे एकमेव कारण आहे की समाजातील मान्यता. एकाच देशामध्ये वेगवेगळ्या जाती धर्माच्या प्रथा असतात. शेवटी असं वक्तव्य करणे काही अतिशयोक्ती नसेल की असा कायदा व्यापक क्षेत्राशी नसून संबंधित समाजापुरता हा मर्यादित आहे. तरीही अशा कायद्याला महत्त्व आहे. हे मनुष्याच्या आचरणावर विनियमित करते आणि त्याचा दिशा निर्देश देतात. न्याय प्रशासन याचे महत्त्व, त्यामुळे न्याय प्रशासनाचे महत्त्व कमी होत नाही. रूढी परंपरांना न्याय देणे थेट कोर्टाने हे लक्षात ठेवून व समाज त्याची मान्यता व प्रभाव याचे आकलन करत असते. त्यानंतर कायद्याचा पुढचा जो प्रकार आहे तो भौतिक कायदा.
त्याला वैज्ञानिक कायदा असे देखील म्हटले जाते. परीक्षण करणे, विश्लेषण करणे हा या भौतिक कायद्याचा मुख्य आधार आहे, जे फार प्रमाणामध्ये प्रकृतीमध्ये दिसतात. गती, गुरुत्वाकर्षण, सापेक्षता, प्रकाश, नभ या सौरमंडळाचे नियम, वायुमंडळाचे नियम, वादळ, भूकंप, हवामान, विजांचा आवाज, ऋतू व ऋतूंचा बदलावाचे नियम, रासायनिक प्रक्रिया इत्यादी संबंधी जे काही विषय आहेत ते भौतिक कायद्याचे भाग आहेत. या कायद्याची सर्वात मोठी विशेषता ही आहे की परिवर्तनाला कोणते स्थान नाही. त्यामध्ये विश्वव्यापकता आहे व एकरूपता असते. जगाच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये याचे नियम समान असतात. मनुष्यनिर्मित कायद्यात जेथे प्रत्येक देश व ठिकाणांमध्ये भिन्नता दिसते, तेथेच भौतिक कायद्याचे नियम जे आहेत ते सर्वत्र समान असतात. त्यानंतर पुढचा जो कायद्याचा प्रकार आहे तो अभिसमयात्मक कायदा, यालाच कन्व्हेन्शनल लॉ असं देखील म्हटले जाते. या कायद्याद्वारे केले जाणाऱ्या जे नियम आहेत किंवा कराराशी संबंधित निर्माण होणारे नियम आणि सिद्धांत हे कशा पद्धतीने बंधनकारक आहेत याबद्दल अभिसमयात्मक कायदा म्हणजेच कन्व्हेन्शनल लॉमध्ये तरतुदी असतात, ज्याचे पालन करण्यासाठी पक्षकार आपली सहमती देतात. नैतिक रूपांमध्ये पक्षकारांसाठी त्याचा प्रयोग बंधनकारक असतो. आंतरराष्ट्रीय स्तरावर अनेक अभिसमयात्मक कायदे झालेले आहेत. हा कायदा पक्षकारांचे व्यवहार व त्यांचे पारस्परिक संबंध याचे विनियमन करतो. सामान्य रूपाने मान्य होणाऱ्या संबंधाने कायदा बंधनकारक शक्ती निहित करतो. आंतरराष्ट्रीय कायदा हा देखील अभिसमयात्मक कायदा आहे आणि किंवा अभिसमयात्मक कायद्याचे एक उदाहरण म्हणून आपल्याला बघता येईल. प्रत्येक संस्था जी लहान असो किंवा मोठी असो, क्लब असो, महाविद्यालय, शिक्षण संस्था, कारखाने, कंपन्या, चर्च, सामुदायिक संघटना इत्यादीमध्ये काही नियम असतात आणि हे सर्व नियम स्वइच्छेने किंवा एखाद्या विशिष्ट कराराच्या अन्वये आत्मसात केले जातात. त्यानंतर सार्वजनिक कायद्यामध्ये आपल्याला पुढचा जो महत्त्वाचा प्रकार आहे कायद्याचा ढोबळमानाने तो सार्वजनिक कायदा किंवा पब्लिक लॉ असं देखील याला आपण म्हणू शकतो. हे सर्वसाधारण व्यक्तींसाठी समान रूपामध्ये लागू असतात. यात एक महत्त्वपूर्ण पक्षकार जो असतो तो आहे राज्य, दुसरे पक्षकार असतात नागरिक. शेवटी ही राज्य व नागरिकांच्या संबंधाला नियंत्रित करणारा जो नियम आहे तर त्याला सार्वजनिक कायदा असं म्हटलं जातं. कायद्याच्या वर्गीकरणाची एक भाषा आहे. यात प्रशासकीय कायदा, संविधानिक कायदा, दंड कायदा, नागरिक कायदा असे वेगवेगळे प्रकार येतात. सार्वजनिक कायद्याचे जे क्षेत्र आहे ते व्यापक आहे. आज जेव्हा लोकहिताच्या संवर्धनाची निर्मिती, कल्याणकारी राज्यावर जोर दिला जातो, त्यावेळी सार्वजनिक कायद्याला अनन्यसाधारण महत्त्व दिले जाते. त्यानंतर कायद्याचा जो पुढचा प्रकार आहे तो आहे मार्शल लॉ.
देशाच्या सीमेवर सुरक्षेसाठी सैनिक तैनात असतात. त्यातही अधिकारी व कर्मचारी सैनिक असतात. सेनेचे अनुशासन सुरक्षा कारणाने केले जाते. मार्शल लॉच्या सैनिक कोर्टाद्वारे प्रयोगापर्यंतची स्थिती जर लक्षात घेतली तर त्यावेळी असे लक्षात येते की सैनिक अनुशासन व सेनेशी संबंधित कोणत्याही कायद्याच्या नियमांचे उल्लंघनाचे दोषी व अपराधी मानला जातो. त्याचे परीक्षण याच कायद्याच्या प्रावधानाच्या अंतर्गत होते. याला कोर्ट मार्शल म्हटले जाते. हा कायदा शांती व युद्ध काळात दोघांमध्ये लागू होतो. या कायद्याचा प्रयोग तीन पद्धतीने तीन परिस्थितीमध्ये केला जातो. पहिले आहे सैन्यामध्ये अनुशासन कायम ठेवणे व सैन्याशी संबंधित लोकांच्या आचरणाला नियमित करण्यासाठी. दुसरे, आपत्कालीन सारखी जर परिस्थिती किंवा असामान्य परिस्थितीमध्ये जेव्हा नागरिक कायदा निलंबित केला जातो तर त्यावेळी राज्याचे शासन चालवण्यासाठी देखील मार्शल लॉचा उपयोग केला जातो. आणि तिसरे, युद्धामध्ये ज्यावेळी असामान्य परिस्थिती असते, जसं की गृहयुद्धाच्या संबंधात जेव्हा नागरिक कायद्याच्या बळावर परिस्थिती नियंत्रित करणे कठीण होते तर त्यावेळी मार्शल लॉची मदत घेऊन त्यावेळी जी अशांततापूर्ण परिस्थिती आलेली आहे तर त्यावर ताबा मिळवण्याचे प्रयत्न केले जातात. काही देशामध्ये अशी गोष्ट पाहायला मिळते की मार्शल लॉ त्या ठिकाणी जो सर्वसामान्य कायदा आहे तर तो मार्शल लॉच्या अधीन आहे. मार्शल लॉ लागू करण्याची जी घोषणा त्या गोष्टीला ठोस आधार मानली जाते. देशाच्या आतील परिस्थिती काही कारणाने नियंत्रणाच्या बाहेर असते तर त्यावेळी मार्शल लॉ हा उपयोगात आणला जातो. त्यानंतर पुढचा जो कायद्याचा प्रकार आहे सैनिक कायदा. सैनिक कायदा व मार्शल लॉ यांना एकाच कायदा समजण्याची चूक आपण करू नये, कारण कसं आहे की मार्शल लॉ हा वेगळा आहे आणि सैनिक कायदा हा वेगळा आहे. मार्शल लॉ ज्यावेळी असामान्य परिस्थिती असते, ज्यावेळी परिस्थिती नियंत्रणाच्या बाहेर असते तेव्हा त्यावर नियंत्रण आणण्यासाठी आणि शांती स्थापित करण्यासाठी, सामान्य परिस्थिती निर्माण करण्यासाठी मार्शल लॉ लागू केला जातो. त्याचा उपयोग जेव्हा दमनचक्राच्या रूपात केला जातो. याच्या विरुद्ध सैनिकी कायदा सेनेशी संबंधित किंवा सैनिकाशी संबंधित सैनिक, कर्मचारी यांचे अनुशासन कायम ठेवण्याच्या निमित्ताने बनवलेला असतो. सैनिक कायदा नागरिक कायद्याला दाबत व अप्रवर्तनासाठी बनवला नसतो, तो सदा चालू असतो. नागरिक कायद्याशी त्याचे काही देणे घेणे नाही, परंतु मार्शल कायदा हा कुचक्र, विद्रोह कमी करण्यासाठी व शांती स्थापन करण्यासाठी लागू केला जातो. तेव्हा त्याला नागरिक कायद्याला प्रवर्तनाला थांबवते. फलस्वरूप नागरिक कायदा काही वेळासाठी त्याच्या अधीन होतो. या कायद्याचा उपयोग नागरिक कायद्याला परत कायम करण्यासाठी केला जातो. शांती काळात असो किंवा अशांती काळात असो, सैनिक कायदा आपले अस्तित्व टिकवून ठेवतो. या दोन्ही प्रकारचे कायद्यांचा हेतू आणि जो उद्देश आहे तो वेगवेगळा आहे. त्यानंतर कायद्याचा जो पुढचा प्रकार आहे तो आहे नागरिक कायदा. प्रत्येक देशाला आपला खाजगी कायदा असतो, त्याला नागरी कायदा असे म्हणतात. न्याय प्रशासन याच कायद्याचा एक भाग आहे. हे सर्वांवर समान रूपात लागू होतात. नागरिक कायद्याचे उल्लंघन करणाऱ्याला शारीरिक व आर्थिक दंड देण्याची यामध्ये व्यवस्था असते. जनमत जे समाज ज्यामध्ये अनुशास्तीचे काम करते याचाही दंश दोषी अथवा गुन्हेगारांना सोसावा लागतो. समाजात त्याला वाईट नजरेने पाहिले जाते. जननिंदेचे भय हे लोकांना नियमाचे पालन करण्यासाठी उत्प्रेरित करते. शांती व्यवस्था बनवण्यासाठी नागरी कायदा अपरिहार्य आहे. त्यालाच पॉझिटिव्ह लॉ, म्युनिसिपल लॉ, राज्य कायदा किंवा आंतरराष्ट्रीय कायदा असे देखील म्हटले जाते. त्यानंतर पुढचा महत्त्वाचा जो कायदा आहे श्रमिक कायदा. परिश्रम हिताच्या संरक्षणासाठी फार कायदे बनवलेले आहेत, ज्याचा हेतू असहाय्य, पीडित, आर्थिक स्वरूपात मागासलेल्या वर्गाच्या शोषण थांबवणे, त्यांच्या अडचणींवर मार्ग काढून देणे, त्यांना आत्मनिर्भर बनवणे इत्यादी कारणासाठी केले जाते. राष्ट्रीय व औद्योगिक विकासामध्ये त्याच्या परिश्रमाचे योगदान पाहिले जाते व उपाययोजना आखल्या जातात. औद्योगिक शांती तेव्हाच कायम राहील जेव्हा श्रमिक अत्याचारापासून स्वतंत्र होतील. कार्याच्या अनुसार वेळेप्रमाणे त्यांचा पगार कपात न करणे, त्याचबरोबर बेकायदेशीर पद्धतीने ते कामगार कपात न करणे, त्याचबरोबर दुर्घटनेमध्ये जखमी झालेल्या किंवा मृत्यू पावलेल्यांना जो काय आहे तर भरपाई देणे, महिलांना आणि तरुणांना बरोबर घेऊन सर्व अडचणींचा सामना करणे, यासाठी श्रमिक कायदा किंवा कामगार कायद्याची आवश्यकता असते. नियमाप्रमाणे औद्योगिक वादाला सोडवले जाते आणि या सर्व गोष्टींसाठी श्रमिक कायदा अस्तित्वात असतो. तर अशा पद्धतीने कायदा ही संकल्पना अतिशय महत्त्वाची आहे आणि कायद्याचे अनेक जे प्रकार पडतात तर त्याबद्दल देखील आज आपण या ठिकाणी माहिती घेतलेली आहे. धन्यवाद.